मला हे दृश्य बघितल्यानंतर लगेच लक्षात येईल की चिपळूण बाजारपेठेमध्ये लगेच पाणी का भरतं. संततधार पाऊस चालू आहे तरीसुद्धा बघितलं तर आपण दोन्ही तीराला या शिवनदीचं पाणी लागलं आहे आणि नदी पूर्ण तुडुंब भरून वाहते. आणि अशा परिस्थितीमध्ये थोडा तीन चार तास कंटिन्यू पाऊस लागला तर लगेच हे जे पाणी आहे ते पूर्ण इकडे उलटतं आणि ह्या बाजारपेठेमध्ये भरतं. मच्छी मार्केट पूर्णपणे खाली आहे, एकही मच्छीवाला आपल्याला दिसत नाही आहे. मक्याची गाडी आपल्याला दिसते. हा ब्रिज आणि पाण्यामध्ये आपण बघितलं तर एकदम कोपऱ्यामध्ये बघितलं तर एक फुटाचं अंतर दिसतंय आणि मधोमध बघितलं साधारण तीन फुटापर्यंत अडीच फुटापर्यंत अंतर आहे आणि ह्या तीरापर्यंत त्या तीरापर्यंत पाणी लागलेलं आहे. कारण की रात्री जो मुसळधार पाऊस लागतोय, थोडा विश्रांती घेतोय, परत लागतोय आणि रिमझिम पाऊस लागतोय, त्यामुळे पाण्याची जी पातळी आहे ती मेंटेन आहे, पूर्णपणे कमीसुद्धा झालेली नाही आहे. आणि ह्या साईडला ब्रिजला बघितलं तर ब्रिजच्या जवळूनच पाणी जात आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये जेव्हा मुसळधार पाऊस पडतो दोन चार तास, त्यावेळेला सहज पाणी आहे ते उलटून त्या बाजारपेठेमध्ये घुसतं. ना मिरजोळी सोडून तुम्ही पुढे आलात की पेट्रोल पंप लागतो, त्या पेट्रोल पंपाच्या इथला रस्ता आहे. आपण बघितलं तर ह्या रस्त्याची मोठी दु दुरवस्था झाली आहे, कारण की जेव्हा मुसळधार पाऊस पडतो त्या भागावरती खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठते. ह्या बाजूला डोंगराचा भाग आहे, ते सगळं पाणी आहे ते ह्या रस्त्यावरती येतं. त्यामुळे आपण बघितलं तर हा रस्ता आहे तो खूप मोठ्या प्रमाणावरती खराब झालेला आपल्याला दिसतोय. तर इथून प्रवास करताना आपल्याला कसरत करावी लागते. त्या साईडला पण आपण बघितलं तर खूप खूप मोठे खड्डे पडले त्या भागावरती. कोकणामध्ये चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस पडतोय, पण हा मुसळधार पाऊस पडत असताना मध्ये विश्रांती घेतो, त्यामुळे पूर परिस्थिती चिपळूणमध्ये निर्माण झालेली नाहीये. आता रात्रभर बघितलं तर पाऊस पडतोय, पण दहा पंधरा मिनिटं मुसळधार पाऊस पडला की त्यानंतर परत तो विश्रांती घेतो आणि काही वेळाने परत रिमझिम रिमझिम पाऊस पडत असतो. तर एकंदरीत आपण बघितलं तर अजूनही नदीचं पाणी आहे ते धोक्याच्या पातळीच्या खालीच आहे. आता ही जी नदी आहे ती बाजारपेठेकडे जो पूल जातो त्या तिकडची ही नदी आहे आणि हा जो रस्ता आहे तो ताजा बाजाराकडे जातो, तिथून आपल्याला मार्कंडीमध्ये जाता येतं. तर एकंदरीत आपण बघितलं तर आता रिमझिम पाऊस पडतोय चिपळूणमध्ये आणि पावसाचा जोर कमी प्रमाणात आहे. रात्री बघितलं तर पावसाचा जोर खूप वाढला होता. आज रात्रीपासूनच आणि आज दिवसभर पावसाचा जोर चिपळूणमध्ये वाढलेला आहे. काही वेळ विश्रांती घेऊन असा मध्ये जोरात मुसळधार पाऊस आणि वारा येतो. आता बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती वारा चालू आहे आणि मुसळधार पाऊस सुद्धा पडतोय, पण हा पाऊस कंटिन्यू नाहीये. मध्ये आराम घेत असल्यामुळे चिपळूणकरांना चिंता करण्याची गरज नाही. काही वेळेला असं वाटतं की एक तासभर पाऊस पडल्यानंतर की पाणी भरेल असं थोडी भीती वाटते, पण त्यानंतर पा पाऊस विश्रांती घेतोय आणि त्यामुळे आपण बघितलं तर सध्या चिपळूणकर चिंता आहे ती कमी झालेली आहे. आणि एकंदरीत मोबाईलवरती सुद्धा एकसारखे मेसेज येत आहेत की कोकणामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आपण बघितलं तर काही वेळेला मुसळधार पाऊस पडतो आणि थोडी विश्रांती घेऊन परत एकदा पावसाला सुरुवात होते. तर चिपळूणमध्ये सध्या रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. ही शिवनदी आहे, आपण बघितलं तर ह्या बाजूला इथे ताजा बाजार आहे तीरावरतीच आणि ह्या बाजूला आता शिवनदी वाहते, तिचं पाणीसुद्धा आपल्याला थोडंफार खदूळ दिसतंय. आणि पाण्याची पातळी बघितली तर बऱ्यापैकी खाली आहे. परवा पाणी भरलं होतं चिपळूणमध्ये चार दिवसापूर्वी, त्यावेळेला वरपर्यंत इथं पाणी आलं होतं पूर्ण. या भागामध्ये जवळजवळ एक दीड फुटापर्यंत पाणी होतं या नदीच्या. पण आता बघितलं तर पाऊस खूप कमी प्रमाणामध्ये लागतोय, मुसळधार लागतो रात्रीचा पाऊस, पण थोडा विश्रांती घेतो त्यामुळे थोडा फरक पडला आहे. त्यामुळे आपण एकंदरीत बघितलं तर चिपळूणमधलं जे वातावरण आहे ते शांत आहे, वारा वगैरे नाही आहे, रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. रात्री तो थोडा पावसाचा जोर वाढतो आणि परत विश्रांती घेतो पाऊस, आणि परत एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झाली की थोडंसं मुसळधार लागून परत विश्रांती घेतो. त्यामुळे पाणी वगैरे भरत नाही आहे चिपळूणमध्ये सध्या तरी. वातावरण खूप चांगल्या प्रकारचं आहे. चिपळूणच्या भाजी मार्केटमध्ये मी आहे आता. आता बघितलं तुम्हाला थोडी शांतता दिसते. सकाळचे नऊ वाजलेत आणि आज सोमवार असल्यामुळे थोडं चिपळूणमध्ये बाजारामध्ये आपल्याला शांतता दिसते. जेव्हा पाणी भरलं होतं चिपळूणला चार दिवसापूर्वी, त्या भागावरती पूर्ण पाणी होतं. ह्या जुन्या स्टँडमध्ये सुद्धा खूप पूर्ण पाणी भरलं होतं ह्या भागावरती. आता थोडं बघितलं तर आकाशसुद्धा निरभ्र दिसतंय. रिमझिम पाऊस चालूच आहे. रात्री असेल थोडा मुसळधार लागतो, त्यानंतर थोडा रिमझिम पाऊस चालूच आहे. पण मुसळधार पाऊस कंटिन्यू नसल्यामुळे थोडं चिंता करण्याची काही गरज नाही चिपळूणकरांना. आणि एकंदरीत आपण बघितलं तर पालेभाजी असेल, त्यानंतर फळभाजी असेल, त्यानंतर इकडे कोथिंबीर वगैरे विकायला आलेली आहे. कोथिंबीरीची जोडी विचारली तर आता सध्या पन्नासला दोन जोड्या आहेत कोथिंबीरीच्या. त्यानंतर इकडे आपण बघितलं तर मके विकायला आलेले आहेत शंभरला आठ मके. असं एकंदरीत चिपळूणमध्ये जे वातावरण आहे ते आता निरभ्र आणि शांत वातावरण आहे. चिपळूण बाजारपेठेत आहे, पण तुम्हाला एवढी शांतता कधी पाहायला मिळणार नाही. सकाळचे नऊ वाजलेत, आज सोमवार सुद्धा आहे, त्यामुळे चिपळूण बाजारपेठेमध्ये तुम्हाला शांतता पाहायला भेटते पूर्णपणे. चार दिवसापूर्वी पाणी भरलं होतं तेव्हा बघितलं तर आपण जे जैन साडी सेंटर आहे तिथपर्यंत पूर्ण वरपर्यंत पाणी आलं होतं. आता सकाळपासूनच बघितलं तर रिमझिम पाऊस लागतोय, रात्री थोडा मुसळधार होता. चिपळूणमध्ये आता कोणतीही चिंता करण्याचं कारण नाही आहे. पावसाने विश्रांती घेतलेली आहे, मध्येच मुसळधार लागतोय, थोडा विश्रांती घेतोय. पण अजूनसुद्धा कोकण भागाला हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे, त्यामुळे आपण काळजी घेतली पाहिजे. आणि चिपळूणची बाजारपेठ आपल्याला कधी अशी शांत पाहायला मिळणार नाही. त्या सोमवार असल्यामुळे आपल्याला एक वेगळी शांतता चिपळूणच्या बाजारपेठेत पाहायला मिळते. चिपळूणचं मच्छी मार्केट आहे, ज्या ठिकाणी सकाळी सात वाजता आला तरी तुम्हाला भरगच्च गर्दी दिसायची, खूप मच्छीवाले असायचे इथे मच्छी विकण्यासाठी. पण पावसाळा असल्यामुळे इथे मच्छीवाले वगैरे येत नाही आहेत. तर आपण काही स्थानिक मच्छीमार असतात ते थोडी मच्छी घेऊन येतात. पण जिथे मच्छीच्या गाड्या लागायच्या तिथे तुम्हाला आता एक मक्याची गाडी लागलेली दिसते. पूर्ण शांतता आहे मच्छी मार्केटमध्ये. आणि आपण बघितलं तर ही शिवनदी आहे, ते शिवनदीचं तीरापर्यंत पाणी लागलेलं आहे, दोन्ही तीराला पाणी लागलेलं आहे. थोडं ब्रिजच्या जवळ जाऊन आपण पाहूया, म्हणजे पाण्याचा तुम्हाला अंदाज येईल की आता सध्या शिवनदीला कितीपर्यंत पाणी आहे. ह्याच नदीचं पाणी चार दिवसापूर्वी भरून पूर्ण ह्या बाजारपेठेमध्ये घुसलं होतं. ह्या गाळ्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाणी गेलं होतं. थोडं पावसाने विश्रांती आणि मुसळधार पाऊस विश्रांती असा जो खेळ चालला आहे, त्यामुळे थोडं पाण्याची पातळी आहे ती कंट्रोलमध्ये आहे आपण म्हणू शकतो. सोमवार असल्यामुळे थोडी शांतता आहे. काही जे नागरिक आहेत ते पा-, संत पाणी वाहत आहे ते बघत आपला वेळ घालवत आहेत, कारण की बाजारपेठ बंद असल्यामुळे दुकानदारांना प्रकारची सुट्टी आहे. पलीकडे आपण बघितलं तर पाण्याची पातळी बघितली तर पूर्ण म्हणजे दोन्ही तीराला पाणी लागलेलं आहे. आता पावसाने जरी काळोख केला असला, खूप मोठ्या प्रमाणावरती ढग दिसत असले तरी पण आता रिमझिम पाऊस चालू आहे. एकदम बारीक पाऊस पडतोय, म्हणजे छत्री घेऊन बाहेर पडण्याची तुम्हाला गरज नाही. आणि काही वेळानंतर असाच मध्येच तुम्हाला जोरात वारा सुद्धा येईल, पाऊस सुद्धा येईल आणि भिजवून टाकेल. असा पावसाचा खेळ चालू आहे सध्या चिपळूणमध्ये. मच्छी मार्केट सुद्धा शांत आहे. आणि आपण बघितलं ना, ह्या बाजूला गावठी भाजी घेऊन विकायला आलेले आहेत गावामधून. त्या त्यांच्याकडे टाकळ्याची, त्यानंतर भारगीची, फोडशीची असे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्याला इथं विकायला आलेल्या दिसत आहेत. हे बघा, बघितलं तर फोडशीची असेल, त्यानंतर भारग्याची भाजी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या सुद्धा चिपळूणमध्ये विकायला येतात. हा रोड गुहागरला जातो आणि हा गुहागर बायपास रोड आहे. इथून तुम्ही डायरेक्ट मुंबई गोवा महामार्गाला जाऊ शकता. पण इथे तीन वर्षापूर्वी ब्रिज आहे तो मधीच खचल्यामुळे इकडची अवजड वाहनांची वाहतूक आहे ते बंद आहे. बाईक, त्यानंतर छोटी गाडी वगैरे असेल तुम्ही घेऊन जाऊ शकता, पण तुम्हाला मोठी गाडी इकडे घेऊन जा जाता येणार नाही, कारण की बॅरिकेशन लावलं आहे वरती, त्यामुळे छोट्या गाड्या फक्त तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर हा रोड आहे, तुम्ही कधी जायचं असेल तर बाईक वगैरे छोटी गाडी घेऊन जायला तुम्हाला काही हरकत नाही. आणि एकंदरीत बघितलं तर आता मी गुहागरला निघालो आहे. जवळजवळ पस्तीस किलोमीटरचा मला प्रवास करायचा आहे आणि पावसाने आता परत रिमझिम पडायला सुरुवात केली आहे. थोडे ढग जास्त दिसत आहे, त्यामुळे एकंदरीत हा पाऊस मुसळधार येणार आहे आता, कारण की मगासपासून दहा पंधरा मिनटं झाले पाऊस पडत नाही आहे, शांतता आहे, रिमझिम पडतोय. आणि आता आपण बघितलं तर हळूहळू पावसाने सुरुवात केलेली आहे. गुहागरला पोचलो आहे आणि तर शृंगारतळीच्या अगोदर मी साधारण दोन किलोमीटर आहे, चिखलीमध्ये आहे. तर इकडे बघितलं तर इकडे सुद्धा पावसाने विश्रांती घेतली आहे. रिमझिम पाऊस चालू आहे. जवळजवळ पस्तीस किलोमीटरचा प्रवास करताना मला थोडा पाच मिनिटं फक्त थोडा जास्त पाऊस भेटला, बाकी इतर वेळेला पूर्ण रिमझिम पाऊस पडतोय. आणि इकडे सुद्धा बघितलं तर गुहागरला सुद्धा आकाश आहे ते पुढं पूर्ण निरभ्र आहे, ढग वगैरे दिसत नाहीयेत. म्हणजे आता दोन तीन दिवस मुसळधार पाऊस पडल्यानंतर गुहागर असेल, त्यानंतर संगमेश्वर असेल, खेड असेल, गुहागर या साईडला, चिपळूण साईडला पावसाने विश्रांती घेतली.